नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Awaj News channel. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. दिनांक चौदा एप्रिल विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती इंडियन रेडक्रॉस सोसायटी बधिरमुख विद्यालय बार्शी येथे साजरी करण्यात आली. यावेळी कार्यक्रमासाठी शाळेचे मुख्याध्यापक चंद्रकांत मोळे तसेच प्रमुख पाहुणे म्हणून कामराज लांडगे व अध्यक्ष म्हणून झुंबर काळे हे उपस्थित होते. विद्यार्थ्यांच्या हस्ते पाहुण्यांचे स्वागत करण्यात आले व पाहुण्यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याची माहिती मुख्याध्यापक चंद्रकांत मोळे यांनी समजून सांगितली व त्यांनी डॉक्टर बाबासाहेबांनी परिस्थिती बदलवण्यासाठी घेतलेले कष्ट विद्यार्थ्यांना सोप्या भाषेत समजून सांगितले. तसेच शिका, संघटित व्हा व संघर्ष करा या मंत्राचा आयुष्यात उपयोग करून हक्कासाठी लढा हे डॉक्टर बाबासाहेबांनी सांगितलेल्या मंत्राचा उपयोग आयुष्यात करण्यासाठी समजून सांगितला. पाहुणे कामराज लांडगे यांनी डॉक्टर बाबासाहेबांनी शिक्षण घेऊन आपल्याला व भारताला संविधान देऊन आज आपण झोपेतून उठल्यापासून ते झोपेपर्यंत याच नियमावलीचा वापर करत असतो. यांच्या कार्याला सलाम करून विद्यार्थ्यांना समता, स्वातंत्र्य, विश्वबंधुत्व या तीन तत्वांवर आधारित जीवनमार्ग म्हणजेच लोकशाही. महान समाज सुधारक भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याचा आढावा सांगितला व अध्यक्ष झुंबर काळे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे एक प्रगाढ पंडित, अध्यात्माची उंची बाळगलेले महात्मा, द्वेषाचे धक्के पचवूनही समतोलाचा तोल राखलेले एक विद्वान, आजूबाजूच्या पीडित बांधवाची दैना न विसरलेले एक सक्रिय दीनदयाळ आणि भारतावर प्रेम करणारे एक महान देशभक्त ही बाबासाहेबांच्या उत्तुंगाची पंचशिखरे आहेत हे समजून सांगितले. यावेळी शाळेचे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. यावेळी विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व आभार शाळेचे मुख्याध्यापक चंद्रकांत मोळे यांनी केले. धन्यवाद.
लिहून दाखव तिथं अठरा तास थांब. लिह तिथं.
काय सांगितलं बघा, रोज बाबासाहेब आंबेडकर काय करायचे दररोज.
विद्यार्थी असताना तुम्ही किती तास करता बघा आता. करत
काय लिहिलंय, काय सांगितलं? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा तुमच्यासारखं, तुम-, तुम्ही कसे विद्यार्थी आहात की नाही, त्यासारखं विद्यार्थी अवस्थेत दररोज दररोज किती आहे हे
विद्यार्थी
अठरा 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 तास अभ्यास करा करत अठरा तास अभ्यास करत एक संपूर्ण दिवस चोवीस तास, चोवीस तास बघा, चोवीस तास, चोवीस तास बरोबर एक दिवस.
अठरा तास म्हणजे किती बघा आता.
कायदे वकील, कायद्याचे पंडित, कायदे पंडित होते. त्यांचं शिक्षण वकिलीचं झालेलं होतं. त्यामुळं त्यांनी या सगळ्याचा अभ्यास करून या सगळ्याचा अभ्यास करून छान असं संविधान, नियमावली, संविधान संविधान म्हणजे काय? नियमावली, नियमावली हा नियमावली तयार केली. हे असं संविधान आपल्या राष्ट्रपतींकडे राष्ट्रपतींकडे सुपूर्त केलं त्यांनी. मग या संविधानामध्ये जे सगळे नियम आहेत ते नियम आता सुद्धा पाळले जातात. त्या नियमाप्रमाणे सगळ्या जनतेनं काम केलं पाहिजे. सर्वांसाठी नियम सारखे, सर्व जनतेसाठी.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच Bahujan Awaj News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.